नमस्कार. मिती ग्रुप आयोजित श्रावण महोत्सव ही पाककला स्पर्धा आता अगदी काही दिवसांवर येऊन ठेपली. खरं तर दरवर्षी या स्पर्धेची एक वेगळी उत्सुकता तुमच्या सगळ्यांच्या मनात असते आणि त्यामुळेच विविध प्रकारचे पदार्थ, म्हणजे थीम जरी एक असली तरी वेगवेगळ्या पदार्थांची लज्जत या श्रावण महोत्सवमध्ये वाढत असते. त्यामुळे या वर्षीच्या श्रावण महोत्सवची सुद्धा आपण सगळेजण आतुरतेने वाट पाहत आहे. मिती ग्रुप आयोजित पितांबरी रुचियाना प्रस्तुत श्रावण महोत्सव दोन हजार चोवीस in association with R C F, Dubai Thailand येथील Peshwa restaurant, banking partner Lokmanya multipurpose cooperative society limited, pride partner Teaser, co sponsor Bedekar, Saprez, Jagannath Gangaram Pednekar jewellers, Tanvi herbals, digital partner local Bandhan, community partner Lokmat Sakhi Manch आणि चॅनल पार्टनर सोनी मराठी. मंडळी, या सगळ्यांच्या साथीने आपण या वर्षीचा श्रावण महोत्सव साजरा करतोय. गेली दहा वर्ष, म्हणजे गेली नऊ वर्ष आणि हे दहावं वर्ष, या पूर्ण दहा वर्षात आपल्या सोबत जो ब्रँड कायम जोडलेला आहे तो म्हणजे पितांबरी. आणि पितांबरी हे नाव घेतल्यानंतर त्यांचे दर्जेदार उत्पादनं ही आपल्या डोळ्यासमोर येतात. अर्थात दरवर्षी तिथे जे स्टॉल असतात त्या स्टॉलवर त्यांची जी गृहोपयोगी किंबहुना आपल्याला प्रत्येकाला उपयोगी असणाऱ्या अशा ज्या अशा ज्या वस्तू असतात किंवा अशी जी उत्पादनं असतात ती तुम्ही सगळे भरभरून नेहमीच त्याचा आस्वाद घेता. तर याही वर्षी ती संधी चुकवू नका. आणि याच सगळ्या अनुषंगाने आज आपल्या जोडीला, आज आपल्या भेटीला जी आलेली आहे पितांबरी प्रॉडक्ट प्रायव्हेट लिमिटेड मीडियाच्या असिस्टंट जनरल मॅनेजर प्रिया प्रभुदेसाई आज आपल्या सोबत आहेत. प्रिया, स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. दरवर्षी प्रिया, श्रावण महोत्सव म्हटल्यानंतर एक उत्साह सगळ्या स्पर्धकांमध्ये असतो आणि महिलांबरोबर आता पुरुषांचाही सहभाग याच्यात वाढलेला आहे. हळूहळू तो टक्का वाढतोय, पण महिलांचा उत्साह हा प्रचंड असतो, जे तू पाहिलेलंही आहेस. काय वाटतंय, दरवर्षी या श्रावण महोत्सवशी आपण जोडलेले असतो, तर पितांबरीच्या वतीने आज काय सांगशील श्रावण महोत्सवच्या जोडण्याविषयी?
अ, गेली दहा वर्ष पितांबरी आणि मिती क्रिएशनचा श्रावण महोत्सव हे आपण जोडलेलो आहोत आणि मला सांगायला खूप आनंद होतोय की या दहाव्या वर्षाच्या निमित्ताने यावर्षी पितांबरी रुचियाना जी आपली फूड डिव्हिजन आहे, कारण प्रामुख्याने तुम्ही जसं आता म्हणालात महिलांचा सहभाग ह्याच्यामध्ये आहे आणि पितांबरीचा प्रामुख्याने ग्राहक वर्ग हा महिला आहे, त्यामुळे आपण पितांबरी रुचियाना याला घेऊन आपण यावर्षी टायटल स्पॉन्सर म्हणून सहभागी झालेलो आहे. आणि खरं तर मी गेले दोन वर्ष श्रावण महोत्सव अटेंड करतेय, तिथे येणाऱ्या महिलांचा उत्साह बघून मला एवढा आनंद होतो.
<chuckles>
आणि खरं सांगायचं तर दरवर्षीप्रमाणे आपला दरवर्षी स्टॉल असतात आपल्या इकडे, तसा याही वर्षी आपल्या दाही सेंटरला आपले स्टॉल असणार आहेत. आपले जे पूर्ण सगळे एकाहत्तर प्रॉडक्ट्स आहेत ते आपण ह्या स्टॉलवर अवेलेबल करतो आणि दरवर्षी खूप सुंदर रिस्पॉन्स आपल्या सगळ्या प्रॉडक्ट्सना मिळतो आपल्या सगळ्या पार्टिसिपंट्स कडनं. आणि मागच्या वर्षी आपण पितांबरी रुचियाना इंद्रायणी राईस हा आपण श्रावण महोत्सवामध्ये लॉन्च केला होता, त्यालाही खूप सुंदर प्रतिसाद सगळ्यांकडनं मिळाला.
हो. बरोबर.
तसं याही वर्षी आपण पितांबरी रुचियाना लाईम सॉस हे आपलं एक नवीन प्रॉडक्ट आहे, ते आपण आता श्रावणोत्सवाच्या माध्यमातून लॉन्च करतोय आणि मला खूप खात्री आहे की तेही सगळ्यांना खूप आवडेल.
अच्छा. हं. वाह! म्हणजे खरंच आहे की प्रत्येक वेळी नवीन-नवीन अ, उत्पादनं ही येत असतात आणि त्या प्रत्येक उत्पादनाचं महत्त्व जे आहे ना, ते घरातलं महत्त्व आहे. म्हणजे घरात प्रत्येकाला ती गोष्ट लागतेच लागते, अशी गोष्ट आहे.
हो. म्हणजे आम्ही नेहमी म्हणतो की पितांबरी म्हणलं की सगळ्यांना आठवतं ते म्हणजे पितांबरी शायनिंग पावडर.
<chuckles>
पण आता पितांबरीचा पस्तीस वर्षाचा जो प्रवास आहे त्याच्यामध्ये आता पितांबरीची एकाहत्तर प्रॉडक्ट्स आहेत.
करेक्ट.
म्हणजे अगदी स्वच्छतेपासून ते आरोग्यापर्यंत आणि देवघरापासून ते स्वयंपाकघरापर्यंत अशी पूर्ण रेंज आहे पितांबरीची.
वाह! <chuckles> वाह! खूप छान.
तर ती आपण नेहमीच श्रावणोत्सवाच्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत घेऊन येत असतो, तसं याही वर्षी आपण येतो.
करेक्ट. बरोबर. वाह! खरं तर पितांबरी हा ब्रँड इतका मोठा आहे आणि या ब्रँड विषयी म्हणजे कसं असतं ना, की अनेक वर्षानुवर्ष एक विश्वासार्हता म्हणतात ना, ती टिकून असते आणि ती विश्वासार्हता अ, तुमच्या बाबतीत अगदी खूप छान पद्धतीने तुम्ही टिकवून ठेवलेली आहे. तर पितांबरी या ब्रँड विषयी आणखीन काय सांगशील? आणि जी एकाहत्तर अ, प्रकारची प्रॉडक्ट आपण म्हणतोय, तर त्या डिव्हिजन वाईज सुद्धा ती प्रॉडक्ट कशी-कशी आहेत, कोणती-कोणती आहेत, त्याची एक थोडक्यात ओळख पण आम्हाला करून दिलीस तर खूप छान होईल.
खरं जसं मी म्हणलं की पितांबरीचा प्रामुख्याने ग्राहक हा महिला वर्ग आहे, त्यामुळे त्यांना उपयोगी पडतील, त्यांचं जीवन सुखकर होईल ह्याच्या दृष्टीने नेहमीच पितांबरीची अभिनव उत्पादने मार्केटमध्ये येतात. आणि पितांबरीचे व्यवस्थापकीय संचालक श्री रवींद्र प्रभुदेसाई यांचा नेहमी तोच एक उद्देश असतो की ग्राहकांना उपयोगी पडतील प्लस इनोव्हेशन त्याच्यामध्ये असेल असे प्रॉडक्ट्स नेहमी लोकांपर्यंत आणायचे.
हं.
सो त्या दृष्टीने आता पितांबरीची एकाहत्तर प्रॉडक्ट्स आहेत ती मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. अगदी सुरुवात झाली ती पितांबरी शायनिंग पावडर पासून, त्याच्यानंतर रुपेरी हे पण सगळ्यांचं खूप आवडतं प्रॉडक्ट आहे की चांदीला चमक आणण्यासाठीचं जे प्रॉडक्ट आहे ते.
हं. अर्थात. हं, हं. अगदी.
त्याच्यानंतर पितांबरी डिशवॉश बार आहे, पितांबरी ड्रेन क्लीनर आहे, पितांबरी सॅनिटॉल ते सुद्धा एक वॉशरूम क्लीनर.
हं, हं.
हेक्झाशाईन आता आपण एक रिसेंटली लॉन्च केलं, ते म्हणजे फ्लोअर क्लीनर आहे. ही जशी क्लिनिंगची रेंज आहे, त्याचप्रमाणे फूड म्हणजे आज ईझी टू यूजचा जमाना आहे आणि फूड म्हणलं की रुचियाना जो आपला ब्रँड आता खूप फेमस आहे, पितांबरीची रुचियाना गुळ पावडर.
बरं. हं.
म्हणजे जेव्हा प्रॉडक्ट आपण इनोव्हेट करतो तेव्हा नेहमी हाच विचार असतो की आत्ता महिलांना किंवा जो आपला ग्राहक आहे त्यांना काय प्रॉब्लेम येतात आणि त्याचं आपण सोल्युशन त्यांना कसं देऊ शकतो.
हो. हं.
जसं की गुळ, गुळाची जी ढेप आहे त्याला उत्तम पर्याय म्हणून रुचियानाची गुळ पावडर आहे.
हं, हं.
म्हणजे चिरा फोडा किसा ह्याला एक उत्तम सोल्युशन.
<chuckles> म्हणजे ते इतकं सोपं हो आणि ते इतकं सोपं पडतं प्रिया, खरं सांगते.
आणि परत हेल्दी आजकाल
म्हणजे मी पण स्वतः वापरते, तर अगदी डब्यात भरलं की वापरायला सुरुवात. इतकं सोपं झालेलं आहे ते. <chuckles>
आणि फक्त ईझी टू यूज म्हणण्यापेक्षा आम्ही त्याला हेल्दी ऑप्शन असं सुद्धा म्हणतो, कारण आपण ती केमिकल फ्री प्रोसेसिंग आहे त्या पावडरचं.
करेक्ट.
त्याचबरोबर आता आपण ह्या वर्षी श्रावण महोत्सवात जे प्रॉडक्ट लॉन्च करतोय ते म्हणजे पितांबरी रुचियाना लाईम सॉस, म्हणजे पूर्ण लिंबाचं क्रश असलेलं लोणचं, जे व्हिटॅमिन सी आहे त्याच्यामध्ये.
हं. हं. हं.
आणि परत तुम्ही आणि लहान मुलांपासून ते म्हात-, अ, म-, वयोवृद्धांपर्यंत सगळेजण ते प्रॉडक्ट वापरू शकतात, सगळ्यांना ते प्रॉडक्ट आवडेल.
फारच अप्रतिम आहे परत ते. <chuckles> हं. खरं आहे.
त्याचबरोबर खरवस, आता आजकाल खरवस म्हणजे गाईचा चीक, तो आपल्याला खूप रेअर शहरामध्ये अवेलेबल असतो, तर त्याला एक पर्याय म्हणून आपण, अ, रुचियाना खरवस प्रीमिक्स पावडर लॉन्च केली आहे.
हं, हं. वाह!
म्हणजे तुम्ही घर बसल्या तुम्हाला जेव्हा इच्छा होईल तेव्हा तुम्ही खरवस खाऊ शकता.
वाह!
असे वेगवेगळे फूड रेंज मधले प्रॉडक्ट आहेत.
हं.
त्याचबरोबर हेल्थकेअरमध्ये, अ, गोमूत्र हे खरं तर म्हणतो आपण इम्युनिटीसाठी किंवा खूप चांगलं आहे, पण गोमूत्र जनरली लोकं पित नाहीत कोणी त्याच्या वासामुळे वगैरे, तर त्याला सोल्युशन म्हणून आपण पितांबरीची गोमूत्र कॅप्सूल,
हं. बरोबर. अच्छा. हं, हं.
त्याला आपण गोमूत्र कॅप्सूल आणलेली आहे. नंतर गाईचा जो पहिला चीक असतो त्याच्यापासून, अ, गोपियुष म्हणून एक प्रॉडक्ट आपण काढलेला आहे, ज्याच्यात गाईचा पहिला चीक आहे, अ, जो इम्युनिटी बूस्टर म्हणून जास्त उपयोगी पडतो.
वाह!
सो असे वेगवेगळे आणि त्याचबरोबर पितांबरीचं Curon plus pain relief oil, सांधेदुखीवर उत्तम पर्याय.
हं, हं. अप्रतिम. बरोबर.
सो अशी हेल्थ केअर रेंज मधली प्रॉडक्ट आहेत.
<chuckles>
आणि तसंच अगरबत्ती, देवभक्ती जो आता आपला ब्रँड खूप फेमस होतोय, म्हणजे दापोलीमध्ये आपली पितांबरी देवभक्तीची फॅक्टरी आहे, त्याच्या बाजूला जवळपास आपण एक लाख फुलांचं प्लांटेशन केलंय.
हं, हं. बरोबर.
ते ऍक्च्युअल आपण, अ, फ्लावर्सचं एक्स्ट्रॅक्शन करून केमिकल फ्री आणि अ, अ, काय म्हणतो आपण सुगंधित जी फुलं आहेत तर ते त्याचा अर्क घालून आपण अगरबत्ती बनवतो.
वाह! हं. हं. वाह!
त्यामुळे नॅचरल फुलं जी आहेत त्याच्यापासून केमिकल फ्री अगरबत्तीची देवभक्तीची आपली रेंज आहे.
वाह!
आत्ताच मला सांगायला आनंद होतो, आषाढी एकादशी आता जस्ट झाली, तर त्यानिमित्ताने आपण विठ्ठल उपासना अगरबत्ती लॉन्च केली.
हं. हो, हो. बरं. वाह!
तर त्याच्यामध्ये तुळशीच्या पावडरचा फ्रेग्रन्स आहे, कारण विठोबाला तुळस खूप प्रिय आहे त्याच्यामुळे.
हं. हं. <chuckles>
नंतर आता जानेवारीत जेव्हा राम मंदिराचं उद्घाटन झालं अयोध्येमध्ये, तर त्यानिमित्ताने आपण जय श्रीराम उपासना अगरबत्ती लॉन्च केली.
हो.
वाह!
त्याच्यामध्ये पारिजातकाचा फ्रेग्रन्स आहे. सो असे युनिक अगरबत्तीचे फ्रेग्रन्सेस आणि रेंज आपण आता अवेलेबल केली आहे.
बरोबर, बरोबर. या सगळ्या रेंजमध्ये अ, फूड डिव्हिजनमध्ये मला आणखी एका अ, गोष्टीचा उल्लेख करायचा आहे ते म्हणजे तेल. म्हणजे तेलाच्या कितीतरी प्रकार आहेत.
हो.
म्हणजे राईस ब्रान ऑइल मी स्वतः वापरते. पण ते वेगवेगळ्या प्रकारची जी तेलं आहेत त्याचं सुद्धा महत्त्व जे आहे तेही आम्हाला सांग. म्हणजे देवासाठी सुद्धा, निरांजनासाठी सुद्धा तेल आहे आणि घरगुती वापरासाठी सुद्धा.
आपलं दीपशक्ती हे दिव्याचं तेल आहे. जे आहे अ, तीळ तेल आहे प्रामुख्याने आणि ज्याच्यामध्ये लव्हेंडरचा फ्रेग्रन्स आहे आणि ते तेल वापरल्यामुळे दिव्याला काजळी धरत नाही आणि खूप जास्त वेळ दिवा तेवत राहतो.
बरोबर. हं. हं. हं, हं.
तर प्रामुख्याने दीपशक्ती सुद्धा आहे आणि राईस ब्रॅन ऑइल सुद्धा आहे, जे आपल्या फूड डिव्हिजनचं.
आणि राईस ब्रान ऑइल. हं. हं.
सो म्हणजे रेग्युलर जे आपण पदार्थ जे बनवतो त्याच्यासाठी राईस ब्रॅन ऑइल हे खूप उपयुक्त आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे हार्टचे काही डिसीज असेल किंवा हार्टसाठी ते खूप चांगलं आहे.
हं.
त्यामुळे राईस ब्रॅन ऑइल सुद्धा तुम्ही रोजच्या जेवणात वापरू शकता.
करेक्ट, करेक्ट. बरोबर. हे सगळे पदार्थ तर आहेत किंवा ही सगळी उत्पादनं तर आहेत, पण त्याच्याच बरोबर ॲग्रो टुरिझम सुद्धा पितांबरीने सुरू केलेलं आहे.
हो.
तर आम्हाला कुठे जर छोट्याशा सहलीला जायचं असेल, तर आम्ही एखादं डेस्टिनेशन निवडू शकतो का? काय सांगशील?
नक्की. पितांबरीचे दोन ॲग्रो टुरिझम आहेत. एक म्हणजे दापोली अ, आणि दुसरं जे आहे ते म्हणजे राजापूर, जे कोकणात रत्नागिरीमध्ये आहे.
हं. हं.
तर बे कोक दापोलीमध्ये आपलं रुचियाना रेस्टॉरंट आहे. त्याचबरोबर आपण पाचशे पन्नास आयुर्वेदिक झाडांचं प्लांटेशन आयुर्वेदिक झाडांचं प्लांटेशन आहे.
वाह!
तर ते सुद्धा तुम्हाला तिकडे बघायला मिळेल आणि तिकडे जे सगळं प्लांटेशन आहे ते खूप युनिक झाडांचं आहे.
हं, हं. हं.
त्याचप्रमाणे बत्तीस वेगवेगळ्या प्रकारे बांबू जे आहेत त्याची लागवड आपण तिकडे केलेली आहे. तर बांबू पार्क तिकडे आहे आपलं. अ, त्या लहान मुलांसाठी स्विमिंग पूल आहे, रेन डान्स आहे, त्याचबरोबर खेळायची वेगवेगळी अ, जागा आहे आणि प्लस रूम अकोमोडेशन सुद्धा आहे.
हं. हं.
त्यामुळे तुम्ही परफेक्ट एक अ, वीकेंड तुम्हाला हवा असेल, तो पण कोकणात हवा असेल, तर पितांबरी ॲग्रो टुरिझम दापोली हे तुमच्यासाठी एक उत्तम डेस्टिनेशन आहे असं मी म्हणेन.
हं, हं, हं.
आणि दुसरं म्हणजे राजापूर.
बरोबर.
त्याच्यामध्ये दहा एकरमध्ये पितांबरी इस्टेट हे वसलेलं आहे.
हं. हं.
तिथे मसाल्याची वेगवेगळी लागवड आहे.
हं.
त्याच्यानंतर वेगवेगळे काजू, फणस त्याची लागवड केलेली आहे. वेगवेगळ्या भाज्यांची लागवड तुम्हाला तिकडे बघायला मिळेल. आणि जुनी कोकणी घरं कशी असतात, कौलारू घरं, तशा टाइपचे कॉटेजेस तिकडे राहायला आहेत आणि ऑथेंटिक कोकणी फूड तुम्हाला जर हवं असेल, तर मी नक्की म्हणेन तुम्ही तिकडे नक्की व्हिजिट करा.
हं, हं, हं. वाह! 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 म्हणजे हे दोन पर्याय इतके छान आहेत, की आत्ता जरा पावसाळा आहे, अ, म्हणजे वर्षा सहली आता निघतायत, तर पावसाळ्याच्या दिवसात छान दोन दिवस तिथे राहून येणं, हा एक सुखद अनुभव <chuckles> नक्की असेल.
हो. नक्कीच, नक्कीच. नक्की, नक्की.
बरोबर. अ अ, प्रिया, कसं असतं की अ, पितांबरी हे नाव घेतल्यानंतर आमच्या डोळ्यासमोर एवढंच येतं, बायको गेली माहेरी काम करी पितांबरी. कारण ते वर्षानुवर्ष असं इतकं भिनलेलं आहे आमच्या डोक्यामध्ये. पण पुढे जाऊन जसं आता तू सांगितलंस की एकाहत्तर वेगवेगळ्या प्रकारची उत्पादनं, पण वेगवेगळ्या डिव्हिजन करावं, फूड डिव्हिजन वेगळी असावी, हेल्थ डिव्हिजन वेगळी असावी, हे अ, कसं सुचलं किंवा कशी संकल्पना ती पुढे साकारली गेली?
अ, पितांबरीचे व्यवस्थापकीय संचालक श्री रवींद्र प्रभुदेसाई यांची ही पूर्ण संकल्पना आहे. आणि जसं तुम्ही म्हणालात आता सुरुवातीचं बायको गेली माहेरी काम करी पितांबरी ह्या पहिल्या प्रॉडक्ट पासून सुरुवात झाली, ती म्हणजे पितांबरी शायनिंग पावडर. आणि पितांबरी शायनिंग पावडर सगळ्यांनाच माहितीये की तांब्या पितळ्याची भांडी लख्ख करण्यासाठी ती वापरली जाते.
हं.
तर तेव्हा असंही डोक्यात आलं की आपण एकच प्रोडक्ट न ठेवता जर आता कस्टमर आपल्याकडे येत आहेत तर त्यांना गृहोपयोगी पडतील किंवा त्यांना सगळ्याच बाबतीत उपयोगी पडतील असा जर प्रॉडक्ट बंच आपण त्यांच्यासाठी काही देऊ शकलो, म्हणजे त्यांना वन स्टॉप सोल्युशन एका ब्रँडकडे आल्यावर सगळ्याचं मिळावं अशी एक इच्छा होती.
हं. बरोबर.
आणि त्यातनंच या वेगवेगळ्या प्रॉडक्टची निर्मिती झाली. जसं की आता पूजा सेगमेंट म्हटलं की पितांबरी शायनिंग पावडर आहे, त्याचबरोबर मग देवासाठी काय लागतं ते म्हणजे दीपशक्ती दिव्याचं तेल.
हं. हो. हं.
त्यानंतर जसं आपण आता बोललो की ॲग्रो टुरिझम आहे पितांबरीचं, तिकडे खूप साऱ्या फुलांचं प्लांटेशन आहे, मग त्यातनं आपण काय वेगळं करू शकतो, ते पण पूजेला लागणारं, तर मग अगरबत्ती.
हं. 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 ओ. हं, हं, हं.
तर त्याच्यातनं असे एकाला कनेक्ट होऊन एकातनं एक प्रॉडक्ट येत गेले.
म्हणजे एकातनं एक. हं.
आणि दुसरं आता जसं म्हणलं की पितांबरी हा नेहमीच ग्राहका ग्राहकांना काय उपयोगी पडेल, त्यांना आता काय प्रॉब्लेम्स आहेत, त्यांना आपण कसं सोल्युशन देऊ शकतो ह्या दृष्टीने विचार करतो. तर त्याच्यातनं फूड सोल्युशन फूड प्रॉडक्ट्सचा जन्म झाला असं मी म्हणेन. जसं साखरेला उत्तम पर्याय म्हणजे रुचियाना गुळ पावडर आली, तसंच ढेपेलाही उत्तम पर्याय म्हणजे रुचियाना गुळ पावडर आहे.
हं, हं, हं. <chuckles> करेक्ट, करेक्ट.
नंतर खरवस आजकाल लोकांना मिळत नाही, तर त्यामुळे आपण लोकांना आवडीच्या वस्तू कशा देऊ शकतो, तर मग खरवस प्रीमिक्स पावडरचा जन्म झाला.
हं. हं. बरोबर, बरोबर.
त्यामुळे तशा या विचारातनं ही वेगवेगळी प्रॉडक्ट जन्माला आली.
Correct, correct. आणि आता अ, लोकं ऑनलाईन पण घेऊ शकतात का? म्हणजे आता श्रावण महोत्सवला तर आपला स्टॉल असतो, तिथे येऊन लोकं तर खरेदी करतात.
हो. हो.
पण ज्या लोकांना ऑनलाईन घ्यायचं असेल तर त्यांना काय काय पर्याय आहे आणि कशा पद्धतीने त्यांनी अ, हे खरेदी करावं?
पितांबरीची जी वेबसाईट आहे W W W dot Pitambari dot com, त्याच्यावर जाऊन सगळेजण आपले ग्राहक आहेत ते प्रॉडक्ट्स विकत घेऊ शकतात. त्याचप्रमाणे आपलं जे एक आपण सी आर एम म्हणतो त्याच्यावर आपला घरपोच डिलिव्हरीची सेवा सुद्धा आपण आता सगळ्यांसाठी चालू केलेली आहे.
हं.
तर त्याच्यामार्फत तुम्ही घरबसल्या प्रॉडक्ट सुद्धा ऑर्डर करू शकता. आणि डिजिटलचं म्हणालात तर वेगवेगळ्या ऑफर्स सुद्धा डिजिटलला आहेत, त्यामुळे वेबसाईटच्या माध्यमातून सुद्धा ते ऑनलाईन पर्चेसिंग करू शकतात.
हं. हं, हं.
त्याचबरोबर अमेझॉन आहे, फ्लिपकार्ट आहे, त्याच्यावर सुद्धा बरीचशी प्रोडक्ट आपली अवेलेबल आहे.
वाह! बरोबर. म्हणजे एनी टाईम एनिवेअर कुठेही वाटलं की पितांबरीची प्रॉडक्ट घ्यायची तर तुम्ही जस्ट एका क्लिकने ती पितांबरीची प्रॉडक्ट ऑर्डर करू शकता.
हो, मागवू शकतो किंवा फोन करूनही मागवू शकता.
Okay, okay. आता याच्याच बरोबर हे दहावं वर्ष आहे. तर या दहाव्या वर्षाच्या निमित्त हो, हो.
आणि मी अजून एक सांगेन ह्याच्यामध्ये, की पितांबरीची सगळी प्रॉडक्ट्स तुम्हाला एकाच ठिकाणी जर अवेलेबल हवी असतील, तर त्यासाठी आपण पितांबरी शॉपी फ्रँचायझी हे एक नवीन अ, मॉडेल कोव्हिडपासून चालू केलं.
ओके.
त्याच्यामध्ये तू अ, तुमच्या एक्झिस्टिंग तुमचं कुठलंही दुकान असू दे, त्याच्यामध्ये आपल्याला फक्त शंभर फुटाची जागा लागते.
बरं. हं.
त्याच्यामध्ये आपण पितांबरीचे रॅक्स असतात आणि त्याच्यात पितांबरीची अख्खी रेंज आपण ग्राहकांसाठी उपलब्ध केलेली आहे.
बरं. वाह! वाह!
तर जवळपास भारतामध्ये हो, हा पण एक नवीन पर्याय आहे आणि सध्या महाराष्ट्रामध्ये शंभर पेक्षा जास्त फ्रँचायझीज पितांबरीच्या आहेत.
म्हणजे हाही एक नवा पर्याय. हं. वाह! वाह! आणि कोणाला जर फ्रँचायझी घ्यायची असेल, तरी ते संपर्क करू शकतात?
हो, ते संपर्क करू शकतात. फक्त त्याच्यामध्ये असं आहे की तुमचा एक्झिस्टिंग तुमच्याकडे तुमची जागा पाहिजे.
हं. Correct, correct. म्हणजे एक्झिस्टिंग शॉप पाहिजे, त्याच्यामध्ये आपण पितांबरीचे प्रॉडक्ट ठेवू शकतो.
हो. हो, हो, हो.
करेक्ट. आता हे मी म्हटलं तसं की दहावं वर्ष आहे आणि दहावं वर्ष श्रावण महोत्सवचं, तर आपल्या स्पर सगळ्या स्पर्धकांना काय आवाहन करशील? आणि पितांबरीतर्फे आपण काही सवलतीच्या दरात किंवा असं काय नेहमीच आपल्याकडे सवलत असतेच आपल्या सगळ्या ग्राहकांसाठी, पण यावर्षी काही अजून वेगळा विचार आपण काही केलाय का?
अ, मी म्हणेन की खरं तर घरच्या सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळून स स्वतःच्या कलागुणांना वाव देण्यासाठी मिती क्रिएशननी हा खरंच खूप एक चांगला महोत्सव ऑर्गनाइज केलाय. एक महिलांना खूप चांगला प्लॅटफॉर्म दिलाय. त्यामुळे अ, किंवा स्वतःतल्या तीला शोधण्यासाठी हा एक खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे असं मी म्हणेन.
<chuckles>
त्यामुळे मी सगळ्यांना आव्हान करते की त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात श्रावण महोत्सवामध्ये सहभागी व्हावं आणि पितांबरीनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अ, जे कोण आपले विनर्स असतील प्रत्येक सेंटरवरचे किंवा फिनालेला त्यांना पितांबरीचे गिफ्ट हॅम्पर्स वेगवेगळे मिळणार आहेत.
खरंय. बरोबर.
त्यामुळे मी सगळ्यांना आव्हान करेन की तुम्ही खूप संख्येने सहभागी व्हा. आणि तुम्हाला खूप काहीतरी शिकायला मिळेल आणि आता जसं श्रावण महोत्सव, आपल्या उत्सवाचंच नाव आहे श्रावण महोत्सव आणि श्रावण म्हणलं ते दिवाळीपर्यंत.
करेक्ट, करेक्ट आणि <chuckles> हो.
आता सण, उत्सव, समारंभ सतत चालूच असतात.
हं.
त्यामुळे महिलांचा एक हक्काचे महिने असतात हे, की ज्याच्यात ते त्यांना काय म्हणतो, घरी वेगवेगळी पक्वान्न बनवायची असतात किंवा वेगवेगळी तयारी असते.
खरंय. <chuckles>
तर त्या दृष्टीने सुद्धा त्यांना इथे बऱ्याच गोष्टी मिळतील, खूप गोष्टी शिकायला मिळतील.
हं. खरंय.
त्यामुळे मी सगळ्यांना आवाहन करीन की त्यांनी खूप मोठ्या संख्येने याच्यात सहभागी व्हा.
खरंय. खरंय. आणि प्रिया इतक्या त्या एकमेकींच्या मैत्रिणीही होऊन जातात. नवीन मैत्रिणी अ, मिळतात आणि त्यांच्यासोबत इतरांनी काय केलंय म्हणजे या वर्षीचा पदार्थ आहे म्हणजे आपण विषय दिलेला आहे तांदूळ. तर तांदुळापासून हां, त्यांनी सगळे पदार्थ बनवायचे.
अच्छा.
तर एक विषय जरी तांदूळ असला तरी इतके विविध प पदार्थ आपल्याला बघायला मिळतात आणि त्यांच्या पाककलेला खऱ्या अर्थाने व्यासपीठ मिळतं.
बरोबर.
असं हे होऊन जातं. आणि अ, तुला आणखी एक गोष्ट सांगायला मला खूप आनंद होईल, की पहिल्या वर्षी श्रावण महोत्सवमध्ये पहिल्या दुसऱ्या वर्षी ज्यांनी भाग घेतला, त्यांच्यापैकी अनेकांचे आता स्वतःचे व्यवसाय सुद्धा सुरू झाले.
अरे वाह!
त्यामुळे <laughs> एक उद्योजकीय व्यासपीठ सुद्धा श्रावण महोत्सवने दिलंय असं म्हणायला हरकत नाही.
मस्त.
सो असे वेगवेगळे हम्म.
जसं मी आता म्हणलं, की स्वतःतल्या तीला शोधण्यासाठी हा चांगला प्लॅटफॉर्म आहे, तर त्याचं हे एक उत्तम उदाहरण आहे असं मला वाटतं.
करेक्ट. <laughs> अगदी, अगदी करेक्ट आहे. आणि बक्षिसं जसं तू म्हणलीस की पितांबरीची प्रॉडक्ट तर आहेत, ती बक्षिसं मिळणारच आहेत. अ, शिवाय शेवट शेवटी जे विजेते आहेत त्यांना विजेतीला पैठणी हे तर आहेच आहे. पण त्याच्याच बरोबर या वर्षी दहावं वर्ष म्हणून आणखी एक आपण वेगळं केलंय, ते म्हणजे पहिल्या तीन विजेत्यांना आपण दुबईची टूर देतोय. सो तेही मोठं <laughs> बक्षीस आहे.
अरे वाह! मस्त. मस्त, मस्त.
आपल्या आपल्या सगळ्या अ, प्रेक्षकांना पुन्हा एकदा आठवण करून देईन की जसं पितांबरी रुचियाना आपल्या सोबत आहे, तसेच आणखी काही आपले सहकारी आपल्या सोबत आहेत, त्यांची पुन्हा एकदा आठवण करून देते. मिती ग्रुप आयोजित पितांबरी रुचियाना प्रस्तुत श्रावण महोत्सव दोन हजार चोवीस in association with R C F, Dubai Thailand येथील Peshwa restaurant, banking partner Lokmanya multipurpose cooperative society limited, pride partner Teaser, co sponsor Bedekar Surprise, Jagannath Gangaram Pednekar jewellers आणि Tanvi herbal, digital partner local Bandhan, community partner Lokmat Sakhi Manch आणि चॅनल पार्टनर सोनी मराठी. तेव्हा या वर्षीचा श्रावण महोत्सव जल्लोषात साजरा करूया आणि आपल्या आपल्या सेंटरमध्ये जिथे जिथे तुमच्याकडे ती सगळी माहिती आहे ती इतरांपर्यंत पोहोचवा, अनेकांपर्यंत हा विषय पोहोचवूया आणि सगळ्यांनी मिळून श्रावण महोत्सव साजरा करूया. सो प्रिया, भेटूया या वर्षीच्या श्रावण महोत्सव दोन हजार चोवीस मध्ये.
नक्की. नक्की.
Thank you, thank you.
Thank you.